गाईज, आज भाऊबीज आहे.
असे डोंगर झाले, पाय करत आम्हाला बहिणीकडे जायला लागतं, तेव्हा चांगला पण जाम लागते भाई भाई. आम्ही घाट घाट उतरायला लागलो आपण आता, बघू शकता. आता भारत गिअर म्हणजे कौसा पार करून भारत गिअरला क्रॉस करू आता, नंतर शिलफाटा, नंतर कल्याण फाटा, मग निलजे. चिकार लांब आहे, चला प्रवासात लागूया. आपला युट्यूबर बाईकर रस्ता जरा लाल आहे, गरम आहे, तो फास्ट गाडी चालवतो, त्याला आम्ही वारंवार अशी थाप मारतो. धीरे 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 से चलना जिंदगी आसान है, धीरे धीरे से चलना जिंदगी आसान है और मुश्किल भी है, लेकिन धीरे चलने से कछुए की चाल चलने का.
गाईज, निलजे गावाची कमान बघू शकता तुम्ही. निलजे गावात आपलं आगमन झालेलं आहे आणि
गाईज, चला आता आपण आत्यांची पोचलो, आता जाऊया आतमध्ये.
गाईज, आता आपण आत्यांच्या घरा पोचल्यावर समोरच किल्ला आणि रांगोळी पण आहे.
ए भक्ती
वाजलो.
या किती वर्षाच्या सैनिकांनी
बघा.
रांगोळी बघा.
रांगोळी भक्ती तिने काढले.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी तो भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया, वेड्या बहिणीची ही वेडी माया.
गाईज, भाऊ बहिणीच्या नात्याचे प्रतीक मानला जाणारा सण म्हणजे भाऊबीज. हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाला टिळक लावून ओवाळते व त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ यम आणि बहीण यमुना यांच्या अतूट नात्याचे बंधन म्हणजे भाऊबीज सण. या आजच्या भाऊबीज सणाच्या दिवशी भाऊ यम आणि बहीण यमुना यांची पूजा केली जाते आणि त्यांची कथा ऐकली जाते आणि आपल्या भावासाठी बहीण दीर्घायुष्याची या दिवशी प्रार्थना करते.
आणि ज्याप्रमाणे यमुनाने आपला भाऊ यम याच्याकडे प्रार्थना केली होती की दादा, तुम्ही दरवर्षी या दिवशी माझ्या घरी याल आणि माझ्याप्रमाणेच या दिवशी आपल्या भावाशी आदराने वागणाऱ्या बहिणीला तिच्यापासून कधीही, सॉरी, तुमच्यापासून कधीही भय नसेल.
आता इकडे तरी बघा, फोटो नको एक. घे चल दे.
तुम्ही तिच्या भावाचे नेहमी रक्षण कराल. अशा प्रकारे आजच्या दिवशी बहीण आपल्या भावासाठी प्रार्थना करते आणि हा सण असा उत्साहात साजरा केला जातो.
सांगतो त्याला काय म्हणतो गाई, भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा.
थोड़ी गति लाइए मैनेजर बाबू, क्या कर रहे हैं आप? चलिए।
बस बघती.
देखा और ऐसी आवाज जैसे सीधी की जटा से गंगा जी बह रही। पानी के इंटेंस प्रेशर ने जो वैक्यूम क्रिएट किया है, उससे ये पुरानी पिट खुल गई। और सर, ये इंसान की एंट्री कहाँ से?
गायगीज चिकारी इन्कम आहे भाईला.
तुम्ही किती दिल्या?
दोन.
मी 5 देईन.
पाच बाप्पा.
मी 5 देईन.
बॉक्स देते काय?
और रेस्क्यू ऑफिसर्स को इन दोनों जगह से नीचे नहीं भेजना चाहिए।
भाऊ is come back. चला घरी निघतो. ही बहीण, ही भाची नाही हो युट्यूबर.
सांगतो.
हां, आता निघतो बालकुमला, परत दुसरीकडे जावायचं आहे.
गाई.
चला बाय बाय, येऊ पुढच्या दिवाळीला भाऊबीजला.
चला.
तुला घ्यायचं
ऐसाच जे.
उभ्या उभ्याच घे आता. बस.
झाला.
हा हा, धरले ना.
चला आता.
तू पण जात नाही.
ये ना बाबा, ये.
अरे ये.
आई, तू पण काही माग माग चालले.
धरा धरा.
हा.
माझी हीच व्यवस्था झाली, अशीच व्यवस्था झाली माझी. जे आपली.
माझ झाला.
घ्या तुला माझ्या
मग मग घेतली ना मी, अशी घेतलेला. बंद कर. गाईज, आम्ही इथं आले आहो कोणच्या घरा? राम ठाकूरच्या घरा आले आहो आम्ही.
अंकल संजय.
अंकल संजय भाऊबीजला.
अंकल संजय म्हणजे आत्याची कडं.
तेच, हां, तेच पप्पाच्या आत्याच्या कडे आलो आम्ही.
पप्पाच्या.
आणि इकडं आम्ही आता हे बघा जेवण बनवायला लागलो.
आणि जेवणात आमचं फक्त एकच
हे बघा गाईज, आणि हिला मी यो चमचा भाताला दिलता, यो चमचा वेदूला मी भाताला दिलता.
अजून एक चमचा.
तर तिने आसना भाजीला घेतले नाही, आऊसा भाताला घेतले. गाईज, मस्त.
यांची किचन टूर करायची का? इकडे इकडे.
भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. ही आमच्या वडिलांची बहीण. आमचे वडील वारले म्हणून आम्हाला इथे यायला लागतं ना. हा आमचा आमदार भावी, आमचा भावी आमदार नशिबाच्या कृपेने हुंदे रामशेठ ठाकूर ना. त्याची गोशाला पण आपण बघू नंतर.
गाईज, तर बघा आपलाच ब्लॉग लावले. गाईज, इकडची भाऊबीज झालेली आहे आणि आता आपण रामशेठ ठाकूर यांची गोशाला पाहूया, चला.
रामशेठ ठाकूर यांची गौशाला मस्त आहे, एक नंबर.
गाईज, बघा कशा गायी आहेत इथं, या आहेत आणि बाहेर पण आहेत दोन तीन. टोटल एकूण 8-10 गायी आहेत. पहा, यो बघा कसा वासरू दूध पितोय. ही गाय जाम मारते कालीवाली, लगेच अंगावर धावून पण येते. आमचे पण आलती, पण तो व्हिडिओमध्ये आला नाही सीन. आता आम्ही आल्यावर लीला आत्याचे.
आता लीलाबाईकडे आम्ही आलो.
59 एकरची मालकीन.
आईला जाऊन का विजय.
हा, इज्जाची जाऊन येतो, बरेच ठिकाणी जाऊन येतो.
घे, पाया पड.
परते घे पहिला पेर बर्फी खा तू.
ये बाई.
एक आले.
बरी आहे ना इजा बिजा?
हा, सगळी ठणठणीत.
ठणठणीत ठणठणीत.
काय रे?
हा.
मी नाही गेलो.
हा, बरी आहे, बरी आहे.
ती गेलत ना रविवारी.
त्या काट्यात रूम आहे ना, सगळीकडे टाईल लावली.
पदर येतो काढ बाबा मग. भावाला, माझ्या भावाला.
येईल ना आता. हां, बस ना.